मित्रांनो, अजितदादा पवार यांच्या एका विधानावरून अजितदादा पवार हे घाबरले आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. ते नक्की घाबरले आहेत का, ते आज आपण पडताळून पाहूया. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीला आता भारीच रंग चढला आहे. कोणाचा रंग उतरतोय, कोणाचा बेरंग होतोय, कोण त्या रंगाने अगदी न्हावून गेलं आहे, कोण रंगीबेरंगी झालं आहे, हे आता हळूहळू आपल्याला दिसायला लागेल. पण आताच नुकतंच एक विधान अजितदादा पवार यांनी केलं. ते पत्रकारांना सामोरे गेले होते, त्यावेळी प्रश्न उपस्थित झाला आणि त्या प्रश्नावरती त्यांनी उत्तर दिलं. प्रश्न काय उपस्थित झाला, तर बारामतीमध्ये कमी मतदान झालेलं आहे, कमी संख्येने मतदान झालं आहे, त्याला कारण काय? आणि ह्या विषयावरती अजितदादा पवार यांनी एक वक्तव्य केलं. त्याच्यावरती आता काय चालू आहे, चर्चा चालू झाली की अजितदादा घाबरलेत किंवा आणखीन काय काय. मित्रांनो, बारामती मतदारसंघ या मतदारसंघातून दोन महिला लढल्या आणि दोन्ही महिला या पवार कुटुंबीय होत्या. एक पवार कुटुंबियामधली सून आणि एक पवार कुटुंबियाची लेक, असे दोघे लढल्या. जी लेक आहे ती शरदचंद्रजी पवार यांची सुकन्या, कोण? सुप्रिया सुळे. आणि त्यांच्या विरोधात ज्या लढल्या सुनेत्रा पवार, त्या अजितदादा पवार यांच्या धर्मपत्नी, म्हणजे दोघेही पवार कुटुंबाच्या सदस्या आणि दोघेही महिला. मित्रांनो, हा जो मतदारसंघ आहे हा अजितदादा पवारांनी जेवढा घडवला आहे तेवढाच शरदचंद्रजी पवार यांनी घडवलेला आहे. दोघांचाही त्याच्यात काय आहे, वाटा आहे. त्यामुळे आता जी तिथे हे लागली आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला, त्या मतदारसंघात हरणार सुप्रिया सुळे किंवा सुनेत्रा पवार, पण लक्ष कुठे आहे, कोणाचा विजय होणार आहे आणि कोणाचा पराजय होणार आहे, तर अजितदादा पवार किंवा शरदचंद्रजी पवार. कारण दोघांची क्षमता तिथे मोजली जाणार आहे. ह्या बारामती लोकसभा निवडणुकीच्या लोकसभा मतदारसंघातून जो जिंकेल तो श्रेष्ठ आणि जो हरेल तो कनिष्ठ. म्हणजे कोणाची ताकद आहे, कोणाची क्षमता आहे, कोणाची कुवत आहे हे तिथे मोजलं जाईल.
मग हरो कन्या किंवा सून, पण पराजित कोण होईल? काका किंवा पुतण्या. मित्रांनो, लक्षात येते का? अशी ही बहुरंगी निवडणूक आहे बारामतीतली. आणि ह्या बारामतीच्या निवडणुकीकडे फक्त बारामतीकरांचंच लक्ष नाही आहे, तर अवघ्या महाराष्ट्राचं आहे, अवघ्या भारताचं आहे. कारण सुप्रिया सुळे म्हणतात, आमचे जे पिताश्री आहेत ते एका देशा म्हणजे भारत देशाचे एक मोठे नेते आहेत, मोठे नेते. त्यांनी बारामतीच्या बाहेर किंवा त्या 2.5 जिल्ह्याच्या बाहेर, 3.5 जिल्ह्याच्या बाहेर कुठेच आपली ताकद दाखवली नाही, आपला कुठे वर्चस्व दाखवलेलं नाही. पण त्यांच्या कन्या म्हणतात, आमची जे पिताश्री आहेत ते राष्ट्रीय नेते आहेत. असो मित्रांनो, आता अशा राष्ट्रीय नेत्याची हार होणार आहे की त्यांच्या पुतण्याची हार होणार आहे, हे स्पष्ट कधी होईल? 4 जूनला. पण आता नुकतंच पत्रकारांना सामोरं जाताना जे वक्तव्य अजितदादा पवारांनी केलं ते काय म्हणाले की चंद्रकांत दादा पाटील यांनी हे असं वक्तव्य करायला नाही पाहिजे होतं. कोणतं वक्तव्य? तर चंद्रकांत दादा पाटील ते पण दादा आहेत, हे सुद्धा दादा आहेत, म्हणजे दोघांनाही दादा संबोधलं जाते. चंद्रकांत दादा पाटील यांनी काय वक्तव्य केलं होतं की आम्हाला शरदचंद्रजी पवार यांना हरवायचं आहे, त्यांचं राजकारणातून त्यांचा पत्ता साफ करायचा आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? हे वक्तव्य चंद्रकांत दादा पाटील यांचं होतं. त्यावरती आक्षेप घेतला कोणी? अजितदादा पवार यांनी. का घेतला? तर हे जे मतदानाची घट झाली आहे, मतदार कमी निघालेत, कमी मतदारांनी तिथे मतदान केलं, त्यामुळे त्याचा जो हे आहे तो कोणाच्या डोक्यावर फोडायचा? तर चंद्रकांत दादा पाटील यांच्या. जर उद्या सकाळी ह्याच्या मागचा उद्देश काय असेल? आता आपण उद्देशाकडे येऊया. ते घाबरले आहेत का? मित्रांनो, ते घाबरले नाही आहेत, पण जो राजकारणी आहे, मुत्सद्दी राजकारणी आहे, त्यामुळे त्यांनी एक बाजू तयार करून ठेवली आहे. तर का उद्या सकाळी जर त्यांची हार झाली तर त्याचा ठिकरा, त्याचं कारण चंद्रकांत दादा पाटील यांच्यावरती फोडता येईल आणि हे कारण त्यांना सांगता येईल. म्हणजे आपली बाजू एक जमेची दाखवता येईल. मी सर्व प्रयत्न केले, सर्वस्व पणाला लावलं, पण हार झाली. त्याला कारण चंद्रकांत दादा पाटील यांनी हे जे वक्तव्य केलं कुठलं शरदचंद्रजी पवार यांना हरवायचं आहे, त्यांचं राजकीय भवितव्य संपवायचं आहे, हे जे त्यांनी वक्तव्य केलं त्यामुळे तिथल्या लोकांनी, कुठल्या बारामतीच्या लोकांनी शरदचंद्रजी पवार यांना सहानुभूती दर्शवली आणि ते निवडून आलेत. हे निमित्त कारण त्यांनी तयार करून ठेवलेलं आहे. पण तसं मित्रांनो होईल नाही होईल याचा 4 तारखेला रिझल्ट लागल्यानंतर कळेलच. पण मी जे आकलन करतोय बारामतीची निवडणूक झाल्यानंतर, माझ्या मते तरी सुप्रिया सुळे यांचा पराभव होईल. एक ज्योतिषशास्त्राच्या नजरेतून आणि दुसरी एकंदरीत जी परिस्थिती तिथे होती त्यानुसार कदाचित जे मतदार बाहेर पडले नसतील, कदाचित असं मी म्हणतोय, मतदार जे बाहेर पडले नसतील, त्यांनी कमी मतदान केले म्हणजे मतदार बाहेर नाही पडले, ते कदाचित शरदचंद्रजी पवार यांना मानणारे असतील. आपण शरदचंद्रजी पवार यांच्या विरोधात जाऊन मतदान करण्यापेक्षा न गेलेलं परवडलं. किंवा दुसरी गोष्ट असू शकेल की आपण जर अजितदादा पवार यांच्या विरोधात मतदान केलं, सुनेत्रा पवार यांना जर मतदान केलं तर अजितदादा पवार नाराज होतील. दोन्ही शक्यता आपण नाकारू शकत नाहीत आणि दोन्ही शक्यतेतून एकच गोष्ट साध्य होते, एकच गोष्ट सिद्ध होते, ती म्हणजे अजितदादा पवार यांच्या सौ जिंकून येतील. भले अजितदादा पवार यांना आपण नाकारलं म्हणून अजितदादा पवार नाराज होतील किंवा शरदचंद्रजी पवार यांच्यावरती आपली आस्था होती आणि आपण अजितदादा पवार यांच्या पत्नीला आपण निवडून दिलं म्हणून मनाला टोचत राहील, त्यापेक्षा मतदानाला न गेलेलं परवडलं. म्हणजे दोन्ही मतदार जे आहेत ते कोणाचे मतदार असतील तर शरदचंद्रजी पवार, असं माझं आकलन आहे. असो, तरीसुद्धा अजितदादा पवार यांनी जे भाष्य केलं त्याच्या मागचा उद्देश त्यांचा एवढाच असेल की उद्या सकाळी यदा कदाचित या कमी मतदान झालं त्यामुळे जर आपल्या सौची जर हार झाली तर त्याचा ठिकरा कोणाच्या तरी माथ्यावर फोडायला हवा, तो त्यांनी चंद्रकांत दादा पाटील यांच्या माथ्यावर फोडलेला आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? मित्रांनो, चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेलं वक्तव्य हेच लोकांच्या लक्षात आहे का? नाही मित्रांनो. तर त्यानंतर अजितदादा पवार यांनी केलेले वक्तव्य, त्याच्यानंतर शरदचंद्रजी पवार यांनी केलेले वक्तव्य, त्यांच्या भावांनी, त्यांच्या कुटुंबियांनी केलेले वक्तव्य, अगदी सुप्रिया सुळे यांनी केलेले वक्तव्य हे सुद्धा तेवढीच कारणीभूत असणार आहेत. हे सुद्धा त्यांनी कारणीभूत असणार आहेत, कारण त्यांनी आपल्या कुटुंबाची, दोन्ही बाजूनी आपल्या कुटुंबाची इज्जत चव्हाट्यावर मांडलेली आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यामुळे चंद्रकांत दादा पाटील यांच्या वक्तव्याला तिथे जागाच नाही आहे, कारण ते वक्तव्य निवडणुकीच्या अगोदरच आहे, केवळ नुकतीच सुरुवात झाली होती या विषयाला. त्यामुळे माझ्या मते तरी हे कारण जे दाखवलं गेलं आहे, हे जे वक्तव्य केलं आहे अजितदादा पवार यांनी, हे मला मान्य नाही आहे. कारण त्याच्यानंतर हे वक्तव्य कधीच लोकं विसरून गेले असतील. कारण त्यानंतर शरदचंद्रजी पवार यांनी केलेलं वक्तव्य म्हणजे माझी कन्या म्हणजे सुप्रिया सुळे ह्या पवार आहेत आणि सुनेत्रा पवार ह्या बाहेरून आलेल्या आहेत, त्या पवार नाही आहेत. मित्रांनो, ही गोष्ट तिथले बारामतीकर विसरले असतील का मतदान करताना? मित्रांनो, लक्षात घ्या, अशी बरीचशी वक्तव्य आहेत जी वक्तव्य आपण जर बघायला गेलो, शोधायला गेलो, त्याच्यावरती चर्चा करायला गेली तर ही सगळी वक्तव्य बारामतीकरांच्या डोक्यात असणार, त्यांच्या मनात असणार. अगदी अजितदादा पवार यांनी केलेलं वक्तव्य असो, सुप्रिया सुळेंनी असो किंवा शरदचंद्रजी पवार यांनी असो, मग चंद्रकांत दादा पाटील यांनी जे केलेलं वक्तव्य त्याला महत्त्व राहत नाही. ते कधीच लोकं विसरून गेलेत, कधीच लोकं विसरून गेले असणार. कारण लोकांची जी हे आहे ना, विचार करण्याची किंवा लक्षात ठेवण्याची जी कालमर्यादा आहे, हे शॉर्ट आहे, थोडक्यात आहे, थोडीच आहे. एक विसरून गेलं की नवीन डोक्यात आलं की पाठचं विसरून, म्हणजे पहिलं आताचा पाठ आणि पाठचा सपाट, ही लोकांची शॉर्ट मेमरी आहे. त्यामुळे चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेलं वक्तव्य, आणि चंद्रकांत दादा पाटील असे कोण मोठे नेते नाही आहेत, यांच्या वक्तव्यावरून बारामतीकर ढवळून जातील, विचलित होतील, असे मोठे नेते नाही आहेत ते. त्यावेळी त्यांच्या चंद्रकांत दादा पाटील यांच्या वक्तव्याला इतकं महत्त्व देण्याचं कारण नव्हतं, पण एक निमित्त, एक कारण, उद्या सकाळी जर हार झालीच आपल्या पत्नीची तर कोणाच्या तरी डोक्यावरती तो ठिकरा फोडायला पाहिजे, ती गोष्ट फोडायला पाहिजे, कोणाला तरी दोष द्यायला पाहिजे, कोणाच्या तरी एका छोट्या चुकीमुळे.
म्हणून ते म्हणाले, मी त्यावेळी विचार केला की असं कोणाला तिथे घेऊन जाऊ नये की त्यांच्या वक्तव्यामुळे कोणाला घेऊन जावं कोणाला घेऊन जाऊ नये असा मला प्रश्न पडायचा. कारण काय, माझ्या वक्तव्यामुळे, कारण त्यांच्या वक्तव्यामुळे या मतदारसंघामध्ये संभ्रम निर्माण होईल असंही त्यांनी वक्तव्य केलं. ते म्हणा, त्याच्यामध्ये एक आणखीन त्यांचं वक्तव्य की चंद्रकांत दादा पाटील यांनाही त्यांनी सांगितलं तुम्ही पुण्याला थांबा, बारामतीकडे येऊ नका. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टीचं कारण फक्त त्यांना उद्या सकाळी आपली एक बाजू जर मोडखळीत आली तर कुठेतरी त्यांना एक मुलामा लावायची काहीतरी कारण हवं, म्हणून चंद्रकांत दादा पाटील यांचं वक्तव्य त्यांनी पुढे केलं. ह्याच्या पलीकडे चंद्रकांत दादा पाटील यांच्या वक्तव्याला काही महत्त्व नाही आहे मित्रांनो. पण त्यानंतर ह्या काळामध्ये एक शरदचंद्रजी पवार यांनी केलेलं वक्तव्य आहे काय, तर आता जे महाराष्ट्रातील छोटे पक्ष आहेत किंवा जे राज्यस्तरीय पक्ष आहेत त्यांना आता पुनर्विचार करावा लागेल, त्यांना पुनर्विचार करावा लागेल, त्याला कुठल्या तरी एका पक्षात विलीन व्हावं लागेल. मित्रांनो, ह्याच्यावर आपण पुढचा व्हिडिओ बनवू, त्याच्यावरती आपण एक पुढचा त्यांच्या विचारांवरती नक्की त्यांना काय म्हणायचं आहे, कोणाला, शरदचंद्रजी पवार यांना. पण तुमच्या लक्षात आलंच असेल, अजितदादा पवार यांना फक्त एक निमित्त साधायचं होतं, ते निमित्त त्यांनी साधलेलं आहे मित्रांनो. कारण ते मुत्सद्दी राजकारणी आहेत, ते आता आपलं राजकारण, आपलं नेतेपण टिकवण्यासाठी प्रयत्न करतायत आणि हा त्यांच्याकडे तो अधिकार आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.